नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांनी आज नवी दिल्ली इथं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सदिच्छा भेट घेतली. या भेटीत राज्यातील महत्त्वाच्या प्रकल्पांच्या मंजुरी व गतीकरणासाठी सविस्तर चर्चा झाली. म्हसवड एमआयडीसीला ग्रीन इंडस्ट्रीयल कॉरिडॉर दर्जा मिळणे, तसेच नाईक बोमवाडी एमआयडीसीला ग्रीन इंडस्ट्रीयल कॉरिडॉर दर्जा मिळणं, नव्यानं होत असलेल्या आणि फलटण तालुक्याच्या लगतून जाणाऱ्या मुंबई बेंगलोर महामार्गालगत खटाव तालुक्याजवळ एअरस्ट्रीप उभारणीचं प्रयोजन, फलटण पंढरपूर रेल्वे मार्गावर लवकरात लवकर भरीव निधीसह पूर्ण होणे, या सर्व कामांसाठी मंजुरी व निधी उपलब्ध व्हावा यासाठी निवेदन सादर केले. पंतप्रधान मोदींनी सकारात्मक प्रतिसाद देत प्रलंबित विकास कामांना तातडीनं गती देण्याचं आश्वासन दिलं. याप्रसंगी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर उपस्थित होते. या भेटीत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनी सतरा सप्टेंबरपासून महाराष्ट्रात मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान राबवणार असून त्याबाबत महत्त्वपूर्ण चर्चा केली.